आपण पाहत आहात Satyadarshan news.
प्रभाकर स्वामी महाराज ट्रस्ट विरोधातील अपील फेटाळले. सोलापुरातील सम्राट चौकातील सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाविरुद्ध दाखल करण्यात आलेले तीनही अपील पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी फेटाळून लावले आहेत. संजय अवताडे आणि इतरांनी आपणच ट्रस्टी आहोत, दत्तात्रय देशमुख आणि इतर ट्रस्टी नाहीत असे अर्ज केले होते. ते फेटाळण्यात आल्याचं आज पत्रकार परिषदेत विश्वस्त मंडळाने सांगितलं. प्रभाकर प्रभाकर महाराज मंदिराचं धार्मिक कार्य गेली अनेक वर्षे सुरू आहे. येथे कार्यकारी सदस्य आणि ट्रस्टी असे एकोणीस सदस्य आहेत. यातील काही ट्रस्टी विरोधात संजय अवताडे, राहुल कनकी, बाळासाहेब शिंदे, बालाजी पुट्टा, रामचंद्र जगताप यांनी प्रथम सोलापूर आणि नंतर पुण्याच्या धर्मादाय आयुक्ताकडे अपील क दाखल केले होते. यात आपणच ट्रस्टी आहोत असा दावाही केला होता. मात्र हे सर्व दावे पुणे धर्मादाय आयुक्तांनी फेटाळले. ट्रस्टचं व्यवस्थापन आणि कारभार सुरळीत सुरू असल्याचा, यात कोणताही हस्तक्षेप न करण्याचा निर्वाळाही राहुल मामू यांनी दिला आहे. आज पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी दत्तात्रय देशमुख, बाळकृष्ण शिंगाडे, वसंत बनगर, उदय वैद्य आदी उपस्थित होते. ट्रस्टविरुद्ध खोट्या तक्रारी करणाऱ्या अवताडे व आणि सहकाऱ्यांवर फौजदारी व अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
तुम्हाला माहीतच आहे की सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा मंदिर आपल्या सोलापूरमध्ये आहे. तर त्या मंदिराच्या न्यासाचे आम्ही सगळे ट्रस्टी आहोत याच्यामध्ये. मागील साधारणतः एक नऊ वर्षापासून आम्ही सगळे मंडळी या न्यासावर ट्रस्टी म्हणून काम करत आहोत. तर या न्यासावर ट्रस्टी म्हणून ज्यावेळेस आमची निवड झाली त्यावेळेस आम्ही कायद्याप्रमाणे एक बदल अहवाल हा माननीय धर्मादाय आयुक्त साहेबांकडे दाखल करायचा असतो. तर कायद्याने आम्ही बदल अहवाल जो आहे तो धर्मादाय आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दाखल केलेला होता. तर आमच्या कायदेशीर बदल अहवालावर ज्यांचा आमच्या मंदिराशी काहीही संबंध नाही, ज्यांचा आमच्या ट्रस्टशी काहीही संबंध नाही, कुठल्याही ट्रस्टशी नातं नाही, असे बहिस्त मंडळी नामे संजय अवताडे, बाळासाहेब शिंदे तसेच इतर लोक, या लोकांनी एक बनावट खोटं दस्तऐवज तयार करून एक बदल अहवाल दाखल केला व आमच्या पूर्वीच्या ट्रस्टींना देखील चॅलेंज केलं व आम्हाला देखील त्यांनी चॅलेंज केलं होतं. या सर्व बदल अहवालामध्ये मेहरबान कोर्टाकडे साक्षी पुरावे झाले. सोलापुरातील मेहरबान धर्मादाय कोर्टापुढे साक्षी पुरावे झाले. या सर्व साक्षी पुराव्यामध्ये संबंधित जो बोगस माणूस आहे संजय अवताडे व त्याच्या मंडळीने हे मान्य केलेलं आहे की यांचा मंदिराचा कुठेही कधीही संबंध नाही व कोर्टावर कोर्टाच्या पुढे शपथपत्रात त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे मंदिराचा ताबा आहे, मंदिराचं पासबुक आम्ही हाताळतो, मंदिराचं बँक खाते आम्ही हाताळतो व वेगवेगळ्या मंदिराच्या कामकाजामध्ये आम्ही नियमित भाग घे भाग घेत असतो. तर शेवटी खोटं हे खोटं असतं. ज्यावेळेस उलट तपासणी आमचे त्यावेळेसचे वकील श्री हबीब साहेब यांनी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते खरं खरं बोलू लागले व त्यांचा खोटेपणा हा जो आहे तो उघडा पडला गेला.